नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vlogger मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आज आपण ऋषीच्या मैदानावरती आहे आणि या साईडला दिसत आहे तुम्हाला फाट्या पावडलेल्या आहेत त्या. आणि आज आपण आलेलो आहे खोंड पळवण्यासाठी, ऋषीच्या खोंडाचं येडं काढण्यासाठी किंवा मेहनत घेण्यासाठी खोंडांची तर आलेलो आहे इथं. आणि या साईडला आपला छकडा लावलेला आहे आणि ह्या साईडला खोंड आहे, तुम्हाला दिसत आहे 1 2 3. आणि आमच्या खोंडांबरोबर मित्रांनो एक घोडा पण आणलेला आहे आम्ही. या साईडला दिसत आहे खोंड मालक सौरभ देवखते आणि त्या साईडला एक नंदी आहे आणि अजून एक घोडा आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि पाठीमागं इकडे या साईडला मैदानाचे फाटे दिसत आहेत तुम्हाला. या साईडला फाटे वाढलेले आहेत. ह्या फाटीवरती आता घोडं आणि खोंड पळवायची, ती येडं काढायचं, मेहनत करायची आणि खोंड कशी पळते ते तुम्हाला दाखवतो. आणि रेषेला सुद्धा तीच खोंड पळणार आहेत मित्रांनो. या साईडला आहे घोडा मित्रांनो. या घोड्याबरोबर आता हे खोंड पळणार आहेत मित्रांनो. हा नंदी पळणार आहे आणि हा खोंड पण पळायचा आहे. चला तर मग बघूया कसं कसं आहे काय. आणि ह्या साईडला दिसत आहे ही इकडं फाटे वाढलेले आहे. ह्या साईडला दिसत आहे मोकळं मैदान आहे मित्रांनो. आपण शर्यत पाहतो पण शर्यतीला बरेच काय मेहनत आणि कष्ट यावं लागतं मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला पूर्ण मैदान आहे. या साईडला माळ आहे आणि माळाला प्रॅक्टिससाठी इकडं खोंड आणली जातात रेषेची. मनाने रेस होत नाही किंवा जिंकत नसते, त्याला अगोदर प्रॅक्टिस मेहनत घ्यावंच लागते. या साईडला आणली गाडी भरून, या गाडीत आणलेली दिसते. आणि या साईडला मेंढरं चरतायत शेतामध्ये. या साईडला एक आपला नंदी आहे राजस्थानी, तर ती पण पळवायचं आहे मित्रांनो. हा जवळजवळ ट्रॅक 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटरचा ट्रॅक आहे आणि सोडलेले आहेत तुम्हाला दिसत आहेत. भारत नावानं खोंड आहे मित्रांनो आणि आलेला आहे तुम्हाला दिसत आहे. घोड्याबरोबर शर्यत आहे खोंडांची. मित्रांनो उभा केलेले आहेत पूर्ण एंडपर्यंत आणि पूर्ण अर्धा किलोमीटर ट्रॅक आहे मित्रांनो. आणि भर दुपारच्या 12 12:30 1 वाजली आहे मित्रांनो. आणि आम्ही आता फेर मारत आहे इथं, बैलांची मेहनत घेतली जात आहे इथं. ही एक रेषेचं मैदान आहे तसं बघितलं तर, आणि सोडलेले आहेत मित्रांनो.
पाहू शकता तुम्ही, नंतर त्याचं पाय वाकडं पडतं त्यावेळेस. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ही आहे रेस आणि रेसचं मैदान. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, घोडं घोडं काय ही होत नाही, कितीही केलं तरी घोडा घोडा असतो मित्रांनो, घोड्याची बराबरी होऊ शकत नाही. पण इथं मैदानामध्ये जर असं इकडं फेर मारलं किंवा प्रॅक्टिस केली तर घोड्याबरोबर प्रॅक्टिस घेतली जाते खोंडांची, त्यावेळेस मैदानामध्ये मग नंबर वगैरे मारला जातोय. दोन फेरं झालेले आहेत मित्रांनो. या साईडला हे डोंगर. चला तर आपण गाडी आवरूया थोडीशी. चला तर मग पाहूया भारत आणि घोडा. भारतचा दुसरा फेरा आहे आणि एकूण तिसरा तीन फेरं झालेले आहेत मित्रांनो. अर्धा किलोमीटरचा ट्रॅक आहे. आणि नाद हा नाद शर्यतीचा असावा मित्रांनो, शेतकऱ्याचं काम आहे. महाराष्ट्रभर शर्यतीचा नाद आहे मित्रांनो शेतकऱ्यांना. आणि तसं बघितलं तरी शर्यतीमध्ये बैलसुद्धा खूप पैसा मिळवून देते आणि खूप शेतकरी मालकाला मोठं करते मित्रांनो. पण प्रत्येकाच्या कोणाच्या कपाळात काय आहे कसं आहे काय सांगता येत नाही, पण नाद नादच आहे शेवटी. या इथं एंड होतोय, या इथं फाटी आणि इकडं मोकळा मैदान आहे. या साईडला पण येड्यासाठी ट्रॅक आहे दिसत आहे तुम्हाला. इकडं पण सोडलेले आहेत खोंड आणि तुम्हाला दिसत आहे. आणि मैदानातून हे साईडला आलेले आहेत मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला खोंड मित्रांनो. ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला ही रेषेसाठीची मार्किंग जी केलेली आहे इथं पॅन्डल उभा करण्यासाठी, मंडप देण्यासाठी केलेलं आहे. आणि या मैदानात दिसत आहे तुम्हाला.
इकडं आपला जोड थांबवलेला आहे गाडीकडे. चला तर मग बघूया अजून किती येडं मारतायत आणि काय करतोय. मित्रांनो, हा आहे छकडा आणि छकडा कस किंवा किती छोटा छकडा आहे तुम्ही पाहू शकता. आपण ही सेम एक बैलगाडीची एक छोटी प्रतिकृती म्हणून आपण, छोटंसं एकदम. तर त्याला ही तर मित्रांनो ही साठी पाहू शकता, साठी किती आहे तर साठी जवळजवळ एक 2.5 फुटाची साठी असेल मित्रांनो. हा आणि हा काना आहे, हा काना किती छोटा आहे. काना एक 1.25 इंचीचा काना असेल मित्रांनो गाडीचा. आणि एक दोन फुटाची असं 2 फूट धरू, 2 फुटाची साठे. आणि चाक चाक जर पाहिलं तर तुम्ही का ना आपलं सायकलचं चाक असतं का, तर ही सायकलच्या चाकावानी चाक आहे मित्रांनो, एकदम छोटं. आता मी ह्याच्यापाशी बसलेलो आहे इथं आणि माझ्यापेक्षा आता खाली बसलो तरी माझ्यापेक्षा थोडासा खाली दिसतोय छकडा. आणि ही छकडा पाहू शकता, ही दांड्या पाहू शकता, छोट्या दांड्या असते त्या इळूच्या कळकाच्या. आणि ही जो आहे, जो मित्रांनो एकदम छोटा जो असतो, दिसत असेल जो कसा आहे ते. याला 3 होल आहे ती आणि याला सापती पण आहेत, सापती आहे त्या दिसत आहे तुम्हाला. ठीक आहे, दावा सापत्यांना असं गुंतवायचं, खेळ टाकायचे आहेत आणि तिडा देऊन टाकायचं. तर हे दिसत असेल तुम्हाला जो जोवरती स्वस्तिक दिसत आहे इथं, जोवरती स्वस्तिक आहे. तर एकंदरीत हा छकडा आहे मित्रांनो, एकदम छोटा छकडा असतो, दिसत असेल तुम्हाला. आणि आतमध्ये 2च फूट जागा, जास्त नाही बा, एवढं चौकोन किती 2च फूट धरू आपण इथं, जास्त काय मोठं नाही. इळूचं आतमध्ये बनवलेलं आहे लोखंडी. आणि ह्या छकड्याच्या चाकाला या ठिकाणी लबर असते, लबर आहे वरती दिसत असेल तुम्हाला, लबर आहे. या साईडला गोठा उभा केलेला आहे. चला तर मित्रांनो मग आजचा येड पूर्ण झालेला आहे. आणि छकडा तुम्ही पाहिला असेल, छोटासा छकडा. ही पाठीमागून बघू शकता, ही मधली दांडी येळूची, या साईडच्या कडेच्या 2 दांड्या आहेत मित्रांनो. आणि एकदम छोटा छकडा आहे. एक त्या छकड्याची जर हाईट बघितली तर सायकलचं चाक, ठीक आहे, सायकलचे चाक आहे एवढा आहे बघा, दोन्ही चाक. चला तर मग मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नाद नाद शर्यतीचा आहे मित्रांनो. चला तर मग जाऊया आपण.